बदली करण्याच्या संदर्भात भेदभाव वागणूक दिल्यामुळे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी parbhani यांना निवेदन देण्यात आले.
जोरान बोला.
नमस्ते. संविधानाचा अमृत महोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर संविधानाचे मूल्य, लोकशाही मूल्य जे आहे, समता, स्वातंत्र्य मूल्यांची पायदळी या ठिकाणी तुडवण्यात आली प्रशासनाकडून. यासाठी मी वारंवार विनंती केलेली आहे, बदलीमध्ये मला न्याय व समता या तत्वाचं पालन करावं. हा देश माझा आहे, ही मातृभूमी माझी आहे, तर या देशाचे नियम कायदे मलाही लागू व्हावे. बदलीमध्ये मागील 5 वर्षापासून झालेल्या अन्यायाची सत्यता मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी 29/8/2023ला तपासली. सत्यता निदर्शनास आल्यावर त्यांनी तसे आदेश दिले की पूर्वीच्या ठिकाणी आपल्याला 30 नोव्हेंबर नंतर बदली देण्यात येईल. मी प्रशासनाला हात जोडून विनंती करत आहे की मला मूळ ठिकाणी बदली देऊन, अन्य कर्मचाऱ्यांसारखी मूळ ठिकाणी बदली देऊन माझा लोकशाहीवरील विश्वास मजबूत करावा आणि सर्व नागरिकांना येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.